मंडळी, आजचा व्हिडिओ अंबानींनी पाठवलेला गिफ्ट, त्यामध्ये काय आहे आणि तुम्हाला हे गिफ्ट आलं का हे नक्की कळवा. हे त्यांच्या मुलाचं लग्नाबद्दल गिफ्ट आलेलं आहे आपल्याला. यामध्ये काय आहे हे तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, अनंत आणि राधिका, लग्नाची तारीख आहे 12/7/2024. नीता आणि त्यांच्या परिवाराकडून हे गिफ्ट दिलेलं आहे. यामध्ये आपण ओपन केल्यानंतर हल्दीरामचे 4 पाकिट आहेत आणि एक बॉक्स आहे. त्या बॉक्समध्ये ओपन करून बघणार आहोत आपण काय गिफ्ट आहे ते. हा बघा, हाच तो बॉक्स आहे आणि बॉक्समध्ये आपल्याला सिल्वर गिफ्ट मिळालेलं आहे. ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळणार आहे. ते व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हे गिफ्ट स्पेशल माणसांना मिळतं, आपण त्यांच्यासाठी स्पेशल आहोत. त्यामुळे अंबानीने आपल्याला एक गिफ्ट दिलेलं आहे. काहींचं म्हणणं असं आहे की हे सर्व लग्नाचा खर्च रिचार्ज वाढवून केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून कळवा. हे बघा, दुसरा बॉक्स आपण ओपन केला आहे. यामध्ये स्वीट्स आहेत, 4 प्रकारचे स्वीट्स, काजू कतरी, 3 प्रकारची बर्फी आहे आणि एक सिल्वर कॉईनसारखं काय आहे ते आपल्याला ओपन केल्यानंतर समजणार आहे. चला तर आपण ते पण आता ओपन करून तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा एक कॉईन आहे, सिल्वर कॉईन. गणपती बाप्पाची छायाचित्र आहे त्याच्यामध्ये. गणपती बाप्पाचा कॉईन आहे हा. 70 ते 80 ग्रॅमचा हा कॉईन आहे. त्यानंतर हल्दीरामचे 4 पाकीट, भुजिया, चिवडा, शेंगदाणे असं हे गिफ्ट आहे. आणि ही बघा मिठाई. आणि हा आपल्याला सर्वात महत्त्वाचा म्हणजे गणपती बाप्पाचा चांदीचा कॉईन. खूप सुंदर असं गिफ्ट आलेलं आहे रिलायन्सकडून आणि असं गिफ्ट दिल्याबद्दल अंबानीचे धन्यवाद. आता हे गिफ्ट कसं मिळालं असेल तुम्हाला याचा प्रश्न पडला असेल, तर हे गिफ्ट